तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो दशम हिंदकेसरी बकासुर आणि त्याच्या दोन पैदास अ, कशा आहेत आणि कोणते नाव काय त्यांचं आणि कधी मैदानात येणार आहेत हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्र गाजवलेला हा दशम हिंदकेसरी बकासुर, त्याची दोन पैदास झालेली आहेत. तर मित्रांनो, एक जर्सी गायीपासून झालेला आहे, एक देशी गायीपासून झालेला आहे. पण दोन्ही नंदी एकदम हुबेहूब आपला सेम टू सेम बकासूरसारखेच आहेत. पण यांची रिहर्सल अजून चालू आहे, याबद्दल आपण बोलूयात. तर मित्रांनो, पहिल्याचं नाव आहे अ, त्रिशूळ. त्रिशूळ हा जर्सी गायपासून झालेला आहे. तर मित्रांनो, हा पण सेम टू सेम बकासूरसारखाच अ, दिसायला पण आहे. तर मित्रांनो, दुसरा आहे बाळ्याभाई. तर बाळ्याभाई पण सेम टू सेम आता बकासूरच दिसतो. अ, आता मागील मुलाखतीत मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितलं, तेव्हा ते छोटे होते नंदी, ते छोटे होते, त्यांची रिहर्सल पण चालू होती. अजून पण अ, त्यांची रिहर्सल चालू आहे. ते त्यांच्या मामाच्या गावी ले गावाला आहेत दोन्ही पण. तर मित्रांनो, नक्कीच हे मैदानात मैदान गाजवणार का नाही हे अखंड महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे. तर नक्कीच मित्रांनो, हे मैदान गाजवणार, कारण की जशी बकासूरला जशी बकासूरला मैदान अं, बकासूरचा व्यायाम रिहर्सल घेतली जाते, तशी सेम टू सेम ह्या नंदींची घेतली जाते. सेम डोंगरावर पळणं वगैरे असेल, काय असेल, खुराक वगैरे सेम टू सेम बकासूरसारखंच त्यांना तयार करायचं चाललेलं आहे. तर नक्कीच हे मैदानात आल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला अं, आनंद होईल. तरी अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न पडला, नक्की कधी येणार मैदानात? तर मोहिल शेठ धुमाळ यांनी आजच्या मुलाखतीतच सांगितलं की लवकरच आमचे ते दोन दोन्ही पण नंदी मैदानात येणार आहेत. तर आपल्याला लवकरच ते दोन्ही नंदी बघायला भेटतील. धन्यवाद.